अश्वजीत व पुनर्वसुकाची कथा. समुपदेशक सज्जनांना प्रिय असतो. स्थळ जेतवन श्रावस्ती या ठिकाणातली एक कथा आहे. औवदेयानुसासेय्यं असभाच निवारये सतं हि सो पियो होती असतं होती अप्पियो. अर्थ, जो सदुपदेश देतो, वाईट मार्गातून चांगल्या मार्गावर आणतो, असा मनुष्य सज्जनांना प्रिय वाटतो, परंतु दुर्जनांना अप्रिय वाटतो. पहा किती एका वाक्यात पूर्ण केलेलं आहे. याच्यावरच पूर्ण बाकीचं मग कथा आहे. म्हणजे तुम्ही एखाद्याला चांगलं कितीही सांगा, तो जर तुमचा राग करत असेल तर तो घेत नाही तो, कारण तो दुर्जनानं भरलेला आहे, वाईटीनं भरलेला आहे, तो नाही ऐकत. तसंच असते, तसंच चालू राहते. गाथा कथा अशी आहे. एकदा भिक्षू अश्वजीत व पुनर्वसुक नावाचे दोन भिक्षू किटगिरी नावाच्या गावात राहत होते. ते दुष्ट, निर्लज्ज व दुराचारी होते. ते गावातील लोकांकडून गरजेच्या अनेक वस्तू मागून त्यांचा उपभोग घेत असत. ते विनयाच्या विरुद्ध आचरण करीत असत. त्यांनी तेथे फळांची व फुलांची झाडे पैसे मिळविण्यासाठी लावली होती. फुलांपासून हार तयार करून स्वतः किंवा दुसऱ्यांकडून गावातील कुमारिकांना, तरुणींना भेट म्हणून पाठवीत असत. दोघेही त्यांच्यासोबत एकाच ताटात भोजन करीत असत, एकाच पलंगावर बसत असत. स्त्रियांबरोबर उठणे, बसणे, फिरणे, नाचणे, गाणे इत्यादी विनयाविरुद्ध आचरण करीत होते. त्यांच्या अशा आचरणामुळे सुशील व विनयशील भिक्षूंना तेथे राहणे असह्य होत होते. तेथे राहणे असह्य होत होते. एके दिवशी एक भिक्षू किटगिरीला आला असता त्याला एका उपासकाने भोजनास बोलविले. भोजनानंतर त्याने भिक्षूला विचारले, भंते, आपण येथून कोठे जाणार आहात? त्यावर मी श्रावस्ती येथे तथागतांकडे जात आहे असे उत्तर दिले. त्यानंतर उपासकाने त्यांना अश्वजीत व पुनर्वसुक भिक्षूंच्या गैरवर्तनाचे कथन केले. त्यांच्यामुळे गावातील श्रद्धावान लोक अश्रद्धाळू होते.
अश्रद्धाळू होत असून ते दानसुद्धा देत नाही. म्हणून तथागतांना किटगिरी येथे योग्य भिक्षूंना पाठवून देण्याची प्रार्थना करावी अशी विनवणी केली. भिक्षूंनी ठीक आहे, मी तुमचा संदेश देतो असे म्हणून श्रावस्तीला गेले. तथागतांकडे गेल्यावर भिक्षूने त्यांना वंदन केले आणि किटीगिरी येथील भिक्षूंच्या आचरणाबद्दल कथन करून जबाबदार भिक्षूंना तेथे पाठविण्याची विनंती केली. दोघांचे मूर्खपणाचे कृत्य ऐकून बुद्धांनी त्यांना संघातून काढण्याचे ठरविले. भंते सारीपुत्त व महामोग्गलायन यांना बोलविले व म्हणाले की त्या भिक्षूंपैकी तुमचा उपदेश व सूचना जे ऐकणार नाही त्यांना संघातून काढून टाकावे आणि जे ऐकतील त्यांना यापुढे चूक होणार नाही याची ताकीद द्यावी. भंते सारीपुत्त व मोग्गलायन तेथे गेले. त्यांचा उपदेश ऐकून काहींनी आपल्या वर्तणुकीत बदल केला व काही गृहस्थी जीवनात परत गेले. त्या प्रसंगी तथागतांनी वरील गाथा म्हटली. तात्पर्य, वाईट कृत्याबद्दल जर कोणी आपल्याला समजावून सांगत असेल तर त्याचा स्वीकार करून आपल्या आचरणात योग्य बदल करावा. त्यामुळे आपलाच फायदा होतो, आपले हित होते. म्हणजे <clears throat> जर कोणी चांगलं सांगू राहिलं बा तर ऐकायला पाहिजे, नाही ऐकलं तर नुकसानच नुकसान आहे. म्हणून भगवंतांनी हे म्हटलेलं आहे. त्या काळामध्ये कोणी काही हे केलं का भगवंत तिथं काही दुरुस्तीही करत होते. म्हणजे दुरुस्तीही करणारे भगवंतांनी ह्या सगळ्या जातक कथा तयार केलेल्या आहे आणि या सत्य घटनेवर आधारित आहे. त्यांनी मग त्याच्यात दुरुस्त्या केल्या आणि मग ते पुढे धम्म वाढवत राहिले. भगवंत असताना सर्व सुरळीत चाललं. नंतर मग ते हीनयान, महायान असं मग ते वज्रयान, तंत्रयान अलग अलग मग ते पडत गेलं. तर धम्म हाच मेन आहे आणि त्याच्यावर आणि वारंवार अभ्यास करून त्याला सुरळीत प्रवाहित करत राहणे महत्त्वाचं आहे. इथेच थांबतो. साधू साधू साधू.